राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने बेळगाव शहरातील संयुक्त महाराष्ट्र चौक येथे मंगळवारी हिंदू संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. यानिमित्त शनिवारी सकाळी बेळगावात जागृतीसाठी संयुक्त महाराष्ट्र चौकात मारुती मंदिरात आरती करून मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली येथून प्रारंभ होऊन संपूर्ण शहर परिसरात फिरून धर्मवीर संभाजी चौकात समाप्त झाली. यानंतर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून आरतीने रॅलीची सांगता करण्यात आली. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते.
बोलो भारत माता की
खडेबाजार बेळगाव इथेही विराट हिंदू संमेलन होणार आहे. या संमेलनानिमित्त मंगळवार दिनांक 17 फेब्रुवारी गणेश मंदिर, चन्नम्मा चौक आपण सांस्कृतिक वेशभूषासह सहभाग असे आवाहन करण्यात येत आहे.
भारत माता के, बोला छत्रपती शिवाजी महाराज के.
बोलो भारत माता की जय! श्रीराम जय श्रीराम! परमपूजित
कारण आम्ही म्हणतो की सर्वांनी या संमेलनास उपस्थित राहून आम्हा सर्वांना सहकार्य करावं.
हिंदू संमेलन समिती बेळगाव उपनगर यांच्या वतीने आयोजित विराट हिंदू संमेलन मंगळवार दिनांक 17 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी ठीक 5:30 वाजता, स्थळ संयुक्त महाराज चौक, खडेबाजार, बेळगाव. या विराट हिंदू संमेलनाला सर्व हिंदू बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून रूप आणावं अशी हिंदू संमेलन समिती बेळगाव उपनगरच्या वतीने आम्ही आपणास विनंती करीत आहोत. मंगळवार दिनांक 17 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी ठीक 3:30 वाजता गणेश मंदिर, चन्नम्मा चौक येथून सुरू होणाऱ्या शोभायात्रेत आपण
बोलो भारत माता के.
विराट हिंदू संमेलनाला एक विराट रूप आणूया अशी आपली सर्व बंधू भगिनींना आम्ही विनंती करीत आहोत. चलो संयुक्त महाराष्ट्र, मंगळवार दिनांक 17 फेब्रुवारी 2026 सायंकाळी ठीक 5:30 वाजता या
चल चल, तू आता चल. हां, जातो.
पुण्यश्लोक श्री छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय शिवाजी. गर्व से कहो.
नमस्कार. राष्ट्रीय स्वयं संघाचे 100 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त संपूर्ण देशभरामध्ये विराट हिंदू संमेलनचं आयोजन करण्यात आलं आहे. याचाच एक भाग म्हणून बेळगाव शहरामध्ये आज जी बाईक रॅली काढली होती, असं भव्य अशी बाईक रॅली शोभायात्रा निघाली आहे. आणखीन येणाऱ्या मंगळवारी 17 तारखेला संध्याकाळी 5 वाजता संयुक्त महाराष्ट्र चौकामध्ये भव्य अशी सभा होणार आहे, समावेश सभा होणार आहे. त्या समावेश सभा राणी चन्नम कित्तूर चन्नमापासून एक शोभायात्रा निघणार, शोभायात्रा मार्गे येऊन त्या सभेमध्ये रूपांतर होणार. तरी समस्त हिंदू बांधवांना विनंती आहे की त्या दिवशी त्या संध्याकाळी 5 वाजता त्या कार्यक्रमाला येऊन शोभा वाढवावी. धन्यवाद.
येत्या मंगळवारी संध्याकाळी ठीक 7 वाजता बेळगाव उपनगराचे हिंदू संमेलन बेळगाव खडे बाजार येथील संयुक्त महाराष्ट्र चौकामध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. बंधू भगिनींना विनंती करतो की आज वेळ आलेली आहे, आपल्यातील सर्व भेदभाव बाजूला ठेवून, भाषाभेद, जातभेद बाजूला ठेवून आम्ही सगळे हिंदू, आम्ही सगळे बंधू या माध्यमातून एकत्र आलं पाहिजे. हे हिंदू संमेलन यशस्वी करण्यासाठी आपण वेळ दिला पाहिजे. आणि आज जे आपल्या देशाचे जे नेते आहेत आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी परत परत सांगत असतात, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है. तोच फॉर्म्युला बेळगावला सुद्धा लागू होतोय. आमच्यातले सगळे भाषाभेद, जातीभेद बाजूला ठेवा आणि मंगळवारी संध्याकाळी ठीक 7 वाजता संयुक्त महाराष्ट्र चौक खडे बाजार येथे मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहून हा हिंदू संमेलनाचा कार्यक्रम यशस्वी करूया बंधूंनो. धन्यवाद.
नमस्कार. येत्या मंगळवारी संध्याकाळी ठीक सायंकाळी 5 वाजता संयुक्त महाराष्ट्र चौक येथे हिंदू विराट महासभाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर समस्त बेळगाव नगरीच्या लोकांना मी अनुरोध करते की माझं हात जोडून विनंती आहे की सर्वांनी ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती दर्शवावी. हिंदूंचा सहभाग हा मोठा आहे, हिंदूंची ताकद दाखवण्याची हीच वेळ आहे. तर सर्वांना एक विनंती आहे की आपण पण या आणि आपल्या आजूबाजू परिसराच्या सर्व लोकांना सांगून सगळ्यांना घेऊन यायची जिम्मेदारी प्रत्येक हिंदू नागरिकांची आहे आणि हे आपलं कर्तव्य पार पाडा आणि ह्या सभेला सर्वांनी उपस्थित राहावा. धन्यवाद.